श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे कर्जमुक्ती आणि धनवृद्धीसाठी त्रिपुरारी पौर्णिमेची काही खास उपाय. यंदा कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर 2024 रोजी शुक्रवारी असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही नाही जमले तरी एक काम न विसरता अवश्य करावे, कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली जाते. या दिवशी केलेल्या उपायाने आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात असं म्हणतात. आपण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या स्वामी माऊलींचा गजर करा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा कितीही पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही 15 नोव्हेंबर 2024 शुक्रवारी असणार आहे. या दिवशी 6:19 मिनिटापासून पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि 16 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 2:58 मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथे समाप्त होईल. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे दान करण्याची पद्धत असते. याला दीपदान असेही म्हटले जाते. तुळशी विवाह हा देवी उठणे एकादशीपासून साजरा केला जातो. अनेक ठिकाणी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्याचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिक आहे. आता आपण पाहू की कार्तिक पौर्णिमा दीपदान करण्याचे फायदे काय. तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केले जाते.
आपल्या मृत्यूच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचे दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवेदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते असे म्हणतात. त्याचबरोबर दिवे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळण्यासाठी या दिवशी दिवेदान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवेदान करायला हवे असे म्हणतात. कार्तिक महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर दिवा लावल्याने सर्व दानांचे फळ मिळू शकत असं सांगितलं जातं. आता दिव्याचे दान कसं करावं? तसं मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. अनेकजण त्रिपुरारीच्या दिव्यांचे दान करतात, ते सुद्धा केलं जाऊ शकतं. मात्र मंदिरात दिवा दान करताना ते कधीही जमिनीवर ठेवू नये. तो सप्त धान्यावर किंवा तांदळावरच ठेवावा जातो. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून तो नदीत सोडला जातो. कार्तिक पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहे. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्ती बरोबरच मान सन्मानही वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणतेही उपाय करावेत ते जाणून घेऊया. तुळशीच्या झाडाची आपण नियमित पूजा करतो, मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशीपूजन अत्यंत लाभदायी मानले जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. हे अत्यंत शुभ आणि लाभदायी मानलं जातं किंवा मानलं गेलेलं आहे. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आणि दिवे लावल्याने सुद्धा जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्रांचं पठण करावं. शिवाय सायंकाळी दीपदान करावं. विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी स्तोत्रात पठण केल्याने आणि दीपदान केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी येते असं मानलं जातं. यासोबत भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. या व्यतिरिक्त या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावे. असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्ती होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते असं सांगितलं जातं. याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धन प्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला या समस्या भेडसावत असतील तर पुढील उपाय आपल्याला या त्रासापासून मुक्त होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयोगी ठरू शकतात. त्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम द्रा दत्तात्रेय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप लावून घरामध्ये हवन करावे आणि काळे तीळ दान करावे. या उपायाने कर्जातून नक्की मुक्ती मिळू शकते असं मानलं जातं. शिवाय त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी दिवे लक्ष्मीपूजन करावे. हे पूजन कसे करावे तर तुळशीची पाने वापरून हा उपाय कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी उपाय करण्याची प्रथा अनेक भागांमध्ये आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून 11 तुळशीची स्वच्छ पानं महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी. महालक्ष्मी स्तोत्र किंवा सूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो असं मानलं जातं. शिवाय 11 तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावं. या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि लक्ष्मी प्राप्तीस मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर संध्याकाळी 11 तुळशीची पानं गंगाजलानं स्वच्छ धुवून दिव्यात ठेवावी आणि तो दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा रहस्य मिळते असं सांगितलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ मानले जातं. तुम्हाला हवा असल्यास नदी किंवा तलावात दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर ठेवून पाण्यात सोडावे. याच्या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की ही दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास सुद्धा मदत मिळू शकते असं सांगितलं जातं.
हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थितीत सकारात्मकता बदल नक्कीच घडवून आणण्यास मदत मिळू शकते, असे बऱ्याच जणांनी अनुभव असल्यास सांगितलं जातं. हा अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Like, share and subscribe please.